साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज नागपूर महानगरपालिकेमध्ये सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत कंपनीज आहेत बँकांचे पण प्रतिनिधी होते या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या सी एस आरच्या माध्यमातून कारण महानगरपालिकेतला जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला समाजिक विषय पर्यावरण असेल सफाईचे त्या विषय असतील पाण्याचे विषय असतील संदर्भात वेगवेगळ्या संघटना काम करण्यासुद्धा इच्छुक असतात त्यांना कशा पद्धतीने आमच्याकडं क काम करता येईल आणि त्यासाठी आम्ही सेपरेट से सी एस आर सेलसुद्धा उभा केलेला आहे याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कमिशनर तिथे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेले आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या आमदार मदत करू शकतात त्याच्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठलीही सामाजिक संस्था जे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवाच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा वेलकम करू त्यांना म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे तर सर्व नागरिकांना सामाजिक संस्थांना आव्हान आहे की सी एस आर स्वरूपात कुठली सेवा मदत लागल्यास म्हणजे आमचे सी एस आर आम्ही नुकसान एस्टॅब्लिश केलेलं आहे तर आमच्यामुळे ॲडिशन म्युन्सिपल कमिशनर किंवा आम्हाला छडून नक्कीच तुमचा कुठला प्रस्ताव असेल तेव्हा आम्हाला मदत करा